जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर सारं काही साध्य करता येतं हे वाक्य निकिता उमेश जाधव हिने खरं करत आपलं पोलीस होण्याचं स्वप्न आपल्या मेहनतीच्या जोरावर पूर्ण करून दाखवलंय. मूळची कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील कोडोली या छोट्याशा गावातील राहणारी निकिता मुंबई पोलीस भरतीमध्ये तिची निवड झाली आहे. त्यामुळे तिच्यावर आता अभिनंदनाचा वर्षाव होतोय. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात असलेल्या नगर वाचनालयामध्ये ती दररोज अभ्यासासाठी यायची. मूळची कोल्हापूरची असली तरी तिची बहीण तेजस्विनी जाधव या खेड पोलीस स्टेशनमध्ये सध्या कार्यरत आहेत. निकिता ज्या अकॅडमीमध्ये शिक्षण घेत होती ती अकॅडमी अचानक बंद पडल्यामुळे तिला मोठी अडचण निर्माण झाली. मात्र ही अडचण खेड नगर वाचनालयाचे अध्यक्ष बाळा खेडेकर, सल्लागार सारंग सर, राठोड सर यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी निकिता हिला खेड नगर वाचनालय अभ्यासासाठी खुलं करून दिलं. त्यामुळे निकिता हिने खेड नगर वाचनालय पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. तसेच तिला सहकार्य करणारे खेड पोलीस विशाल जगताप आणि दशरथ कुरुंदवाड यांचे देखील तिने आभार व्यक्त केले.
मी निकिता उमेश जाधव पोलीस भरतीसाठी खेडला आलो. माझी बहीण तेजस्विनी उमेश जाधव इथंच खेड पोलीस स्टेशनला कार्यरत आहे आणि तिनंच मला सांगितलं की हा तू कर पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस. नंतर मला माझी ओळख सरांशी झाली. सरांनी पण खूप सपोर्ट केला की तू पोलीस भरती कर. सरांनी ग्राउंड करून घेतलं, दिदीनं पण ग्राउंड करून घेतलं. अभ्यासासाठी मी 4-5 महिने अभ्यास करण्यासाठी मी अकॅडमीत होतो. नंतर 2-3 महिने अकॅडमी बंद झाली काही कारणास्तव. मग थोड्या दिवसांनी वाचनालयाची मला माहिती मिळाली. मग मी सरांशी भेटलो. सरांनी मला सांगितलं की हा तुम्ही इथं बसू शकताय अभ्यासासाठी. सरांनी वाचनालय आम्हाला दिवसभर ओपन करून दिलं की तुम्ही इथं बसा म्हणून. आणि पोलीस भरतीसाठी मला त्यांनी खूप सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे आज मी मुंबई पोलीसमध्ये निवड झाली आहे. Thank you.